काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळून 6 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी मध्यरात्री वागळे इस्टेट भागातील किसननगर परिसरात असलेल्या नंदादीप इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना समोर आली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून इमारतीतील 17 कुटुंबियांना तात्काळ हजुरी रेंटल इथे स्थलांतरित करण्यात आलं असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आली. किसननगर भागातील पंचपरमेश्वर मंदिराजवळ नंदादीप ही 50 ते 60 वर्ष जुनी इमारत आहे. ही इमारत 3 मजली आहे. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील जिन्याची बाल्कनी आणि 3 छतांचा काही भाग मंगळवारी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास अचानक कोसळला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ठाणे महापालिका अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दल, TDRFचे जवान, श्रीनगर पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि महावितरणचे कर्मचारी यांनी तातडीनं धाव घेतली. या इमारतीचा उर्वरित भाग अत्यंत धोकादायक स्थितीत असल्यानं इमारतीतील 17 कुटुंबांना तात्काळ हजुरी रेंटल इथे स्थलांतरित करण्यात आले. तसंच या इमारतीच्या शेजारील 2 इमारतीतील रहिवाशांना देखील तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. उर्वरित कार्यवाही प्रभाग समिती आणि बांधकाम विभागामार्फत करण्यात येणार आहे.